Amravati शहरातील प्रभाग क्रमांक 17 येथील समस्यांबाबत महानगरपालिका आयुक्त यांना वारंवार पत्र दिल्यानंतरही आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. यापूर्वी समस्यांबाबत उपोषण केले असता तरी सुद्धा फसव्या आश्वासनाचे पत्र देऊन उपोषण संपविण्यात आले. तरी प्रभागातील रस्ते, नाल्या व विविध समस्यांबाबत निवडून दिलेले लोकप्रतिनिधी कुठल्याही नागरिकांच्या कामी येत नसून फक्त नावापुरते नगरसेवक बनलेले आहेत. त्यामध्ये मनपा प्रशासनही बघ्याची भूमिका घेत आहे. तरी प्रभागातील सर्व नागरिकांसमवेत रविनगर चौक येथे रास्ता रोको आंदोलन करून मनपा प्रशासनाच्या कारभाराविरोधात निषेध नोंदविला. त्यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक उपस्थित होते. त्यावेळी मनसे उपाध्यक्ष सचिन बावनेर, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष हर्षल ठाकरे, कामगार सेना चिटणीस विकी थेटे, मनसे उपाध्यक्ष नितेश शर्मा, विद्यार्थी सेना उपाध्यक्ष मयंक तांबुसकर, उपाध्यक्ष पवन लेंडे, विभाग अध्यक्ष सूरज बर्डे, पप्पू सांगडे, चेतन अढोकार, श्रीकृष्ण लकडे, सुनील अढोकार, विजय रघुवंशी, धनंजय डाबरे, दीपक डाबरे, अमित मेहरे, दीनानाथ वानखडे, धनंजय कोरडे, आशिष आतरकर आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.